धारदार लेखणी, प्रक्षोभक विचारसरणी. तुमचं आमचं आपलं न्यूज चॅनल, Vicharmanthan news.
मित्रांनो, आजच्या Vicharmanthan न्यूजमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. या नवीन वर्षामध्ये आमच्या सर्व प्रेक्षक, जाहिरातदार आणि हितचिंतकांना हे नवीन वर्ष खूप खूप भरभराटीचं जावो ही सदिच्छा व्यक्त करून आज नवीन वर्षातल्या या पहिल्याच आमच्या स्पेशल रिपोर्टमध्ये तुमचं स्वागत करतोय. खरं तर नवीन वर्षात नवीन काहीतरी करायचं म्हणून साप्ताहिक विचारमंथन आणि विचारमंथन न्यूजच्या माध्यमातून आम्ही एक साप्ताहिक स्पेशल रिपोर्ट म्हणून एक नवीन सदर चालू केलं आहे. या सदर सदरामध्ये आम्ही तालुक्यातील विविध विषयाचा एक स्पेशल रिपोर्ट तुमच्यासमोर मांडणार आहोत. त्यातलीच ही पहिला भाग जो शहापूर तालुक्याच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे, पाणी टंचाई, त्या पाणी टंचाईवर आज आम्ही स्पेशल रिपोर्ट बनवला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा रिपोर्ट जर आवडला तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहन द्या. त्यातून आम्हाला नवनवीन काही नवीन वेगळं करण्याची प्रेरणा मिळते. धन्यवाद. कोट्यावधींचे आराखडे तरी हंडाभर पाण्यासाठी पायपीट हे नियोजन आहे की सरकारची थट्टा? शहापूर तालुक्यात यंदा पावसाने चांगलाच मुक्काम ठोकला होता. नद्या, नाले, धरणे तुडुंब भरली, सर्वत्र पाणीच पाणी झाले. तरीही जलसमृद्ध भागातील आदिवासी माता भगिनींची आजही हंडाभर पाण्यासाठी मैलोनमील पायपीट करावी लागत आहे. असं दुर्दैवी चित्र शहापूर तालुक्यात तयार झालं आहे. हे चित्र केवळ वेदनादायक नाही तर शासनाच्या पाणी नियोजनातील अपयश स्पष्टपणे दाखवणार आहे. शहापूर तालुक्यातील चारशे चोवीस गावपाडे टंचाईग्रस्त असल्याचे जाहीर करण्यात आले असून सतरा कोटी एकोणतीस लाख रुपयांचा निधी या टंचाई आराखड्यावर सरकारने मंजूर केला आहे. कागदावर कोट्यावधीचे आकडे दिसत असले तरी प्रत्यक्षात गावपाड्यांत मात्र तहान, अडचणी आणि आक्रोशच जाणवत आहे. हंड्याभर पाण्यासाठी माता भगिनींची वणवण.
टंचाई आराखड्यानुसार टँकर, विंधनविहीर आणि नळपाणी योजना यांच्या दुरुस्तीसाठी विविध कामे दाखवण्यात आली आहेत. मात्र टँकर प्रत्यक्ष सुरू होईपर्यंत आदिवासी महिलांना उन्हातान्हात पायपीट करावी लागणार आहे. गेल्या वर्षी सुमारे दोनशे गावपाड्यासाठी चव्वेचाळीस टँकर चालवण्यात आले होते. त्यावर सव्वा तीन कोटी रुपयांचा निधी खर्च झाला होता. यंदा परिस्थिती आणखी गंभीर बनली असून सत्याऐंशी गावे व दोनशे एक्कावन्न पाडे अशा तीनशे अडतीस गावपाड्यांसाठी टँकरवर सुमारे चार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. याशिवाय नळपाणी पुरवठा योजनांच्या विशेष आणि पूरक दुरुस्तीसाठी तेरा कोटीहून अधिक रक्कम तसेच नवीन विंधनविहिरींसाठी स्वतंत्र खर्च दाखवण्यात आला आहे. एकूण खर्च तब्बल सतरा कोटी एकोणतीस लाख रुपये होणार आहे. हा कोट्यावधीचा खर्च तरी शहापूरकरांची तहान मात्र कायम. खरा प्रश्न असा आहे की दरवर्षी दरवर्षी कोट्यावधी रुपये खर्च होऊनही शहापूरची पाणी टंचाई संपत का नाही? गेल्या दहा वर्षात केवळ टँकरद्वारे पाणी पुरवठ्यावर बावीस कोटी रुपयांचा खर्च झाला होता. तरीही आजही परिस्थिती धरण उशाला कोरड घशाला अशी अशीच्या अशीच आहे. तानसा, भातसा, मोडकसागर यांसारखी मोठी धरणे आदिवासींच्या जमिनी बुडवून उभी राहिली. या धरणांमध्ये मुंबईकरांची तहान भागवली जाते. मात्र ज्या आदिवासींच्या भूमीवर ही धरणे उभी राहिली आहेत त्यांच्याच पिण्याच्या पाण्यासाठी इगतपुरीकडे पाहावे लागत आहे. हे आमचं शहापूरकरांचं दुर्दैव आहे. हा अन्याय आहे शासनाचा आणि या अन्यायाला गेल्या अनेक वर्षापासून वाचा फुटली नाही. टँकर लॉबीचं यात अत्यंत फावलं आहे. आदिवासींचे हाल मात्र कायम आहेत. शहापूरमध्ये पाणी टंचाईवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी इच्छाशक्ती शासनाची ही दिसत नाही. त्यामुळे दरवर्षी पाणी टंचाईवर फक्त टँकरने पाणी पुरवठा हाच पर्याय निव निवडला जातो. त्यातून टँकर लॉबी आणि दलालांचे फावले आहे. तर आदिवासी समाजाच्या वाट्याला पायपीट, तहान आणि कधी कधी मृत्यू येतो. मागील काही वर्षात पाणी टंचाईमुळे आदिवासींना प्राण गमावे लागल्याच्या घटना घडल्या आहेत. तरीही शासनाच्या धोरणात फारसा बदल झालेला दिसत नाही. आराखडे मंजूर होतात, निधी खर्च होतो, पण सामान्य माणसांचे हाल काही संपत नाहीत. ही परिस्थिती वर्षानुवर्ष तशीच आहे. या परिस्थितीवर शासन दरवर्षी फक्त टँकर हा एकच इलाज केला जातो. त्यामुळं विचारमंथनच्या मार्फत आम्ही शासनाला काही थेट सवाल विचारत आहोत. शासनानं या सवालांची उत्तरं दिली तर बरं पडेल. मुंबईला पाणी देणाऱ्या तालुक्यातील लोकांनाच जर पिण्याचं पाणी मिळत नसेल तर हा विकास नेमका कुणासाठी आहे? शहापूर तालुक्यासाठी आहे का मुंबई, ठाणा अशा महानगरांची तहान भागवण्यासाठी त्या लोकांसाठी आहे? दरवर्षी टंचाई जाहीर करणे आणि टँकर चालवणे या पाणी टंचाईवरचा हाच एक उपाय आहे का? शहापूरच्या आदिवासींचे तहान भागवण्यासाठी सरकारला अजून किती खर्च करावे लागतील आणि आम्हा शहापूरकरांना या पाणी टंचाईसाठी अजून किती जणांचे बळी द्यावे लागतील याचे उत्तर सरकारने द्यावे. धरणांच्या सावलीत तडफडणाऱ्या शहापूरची तहान आता पाण्याची नाही तर सरकारकडे न्यायाची देखील आहे. शासनाने न्यायाची भूमिका घेऊन शहापूरकरांच्या पाणी टंचाईकडे गांभीर्याने बघून लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा अशी विनंती आज या स्पेशल रिपोर्टच्या द्वारे आम्ही शासनाला करत आहोत. धन्यवाद. आमचा हा रिपोर्ट तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहन द्या.